कधी गेलेला नाही. लिहायला हातात पेन धरला तर पेन धरल्याला चालत नाही, लिहिता येत नाही. वाचण्यासाठी पुस्तक हातात धरलं तर वाचता येत नाही. पण आज त्या शिवशाहीर बाबासाहेब देशमुखाला मरून अनेक वर्ष झाले, पण शिवजयंती जर आली तर पवाडा कानावरती कुणाचा ऐकायला मिळतो? सांगली जिल्हा वाळवे तालुक्याला, सांगली जिल्हा वाळवे तालुक्याला, वाळवे तालुक्याला येडं मच्छिंद्र, सांगली जिल्हा वाळवे तालुक्याला मुक्काम मालेवाडीला शाहिरानं साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला, शाहीर देशमुख गातो पवाड्याला, गातो पवाड्याला, गातो पवाड्याला, गातो पवाड्याला. ह्याला म्हणतात स्वामी नामानंद महाराजांची कृपा. हेच काय, या मेंढके गावामध्ये मेंढके गावच्या ग्रामस्थ मंडळींनी ज्या नारायण बाबाचं मंदिर या गावामध्ये बांधलेलं आहे, ज्या नारायण बाबाची मूर्ती या ठिकाणी बसवलेली आहे. मी लहान होतो, नारायण बाबांनी दोन्ही हातामध्ये झाडू घेऊन आश्रम झाडावा. आश्रम झाडता झाडता काय त्यांच्या मनात आलं कुणाला माहिती, ते दोन झाडू तिथंच ठेवले. वामन मूर्ती, छोटीशी लुंगी, काळा रंग, नीलकंठेश्वर असल्यासारखा, केस हलायला लागलेले, तुरु तुरु चालायला सुरुवात केलेली आहे. नामानंद बाबासारखे एका बाजूला कडेला छोटीशी पिशवी, त्याला बंद अडकवलेला आहे. तुरु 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 चालत गेले. त्या झाडू जवळ मी उभा राहिलेला आहे. मला म्हणते थांब, एक पार आणि आश्रमाच्या पाठीमागे असलेली मोकळी जागा, त्या मोकळ्या जागेला कंपाऊंड करण्यासाठी त्या कंपाऊंडच्या कडाला या नारायण बाबांनी हातामध्ये पार घेऊन होल पाडले, छिद्र पाडले आणि कुठून लिंबोळ्या जमा करून कधी ठेवल्या होत्या मला माहिती नव्हतं. मला सांगितलं लिंबोळ्या त्याच्यात टाकत जा. मी एक टाकली, मला जोरात सांगितलं टाक दोन चार, चार चार लिंबोळ्या दिल्या टाकून. त्यातले साक्षीला आज 2 ते 3 झाडं तुम्हाला बघायला मिळतील.
तनु मनु जीवे चरणासी लागावे, अगरवता करावे दास्य सकळ. पेरल्याशिवाय उगवत नाही माझ्या माता पित्यानं. ज्या नारायण बाबांनी जीवाचं रान करून तीर्थक्षेत्र गाणगापुरामध्ये रामानंद बाबांनी आयोजित केलेल्या सप्त्यामध्ये मेंढका गावची माणसं घेऊन झाडायचं काम केलं. ज्या नारायण बाबांनी देहू गावामध्ये तुकोबारायाच्या गाथा पारायण सोहळा रामानंद बाबांनी आयोजित केल्यानंतर ग्रामस्थ मंडळींना सोबत घेऊन झाडायचं काम केलं. त्या नारायण बाबाच्या नावानं आज पालख्या एक एक नाही दोन दोन निघाल्या. त्या नारायण बाबाची प्रेरणा घेऊन हे पूर्वाजीराव पालख्या वाटायला लागले. ही किमिया कुणाची? ही किमिया नारायण बाबाची. नारायण बाबाच्या सानिध्यात आलेल्या माणसाचं सोनं झालं, लक्षात ठेवा. शंकररामजी लेंडेवार, त्यांचे वडील, त्यांचा कुटुंब, त्यांचा परिवार, नारायण बाबांनी त्यांच्या वडिलाला, त्यांना, त्या परिवाराला बोलवून घेतलं आणि सांगितलं, लिमटेक ना गाव, हे तुमचं लिमटेक तुम्ही सोडावं असं मला वाटतं. मला सांगा, कुणाला गाव सोडावं असं वाटतं? अरे आपल्या गावावर आपलं प्रेम असतं, आपलं गाव आपल्याला सोडूस वाटत नसतं. पण सांगणार कोण आहे याचा अभ्यास लेंडेवार परिवारानं केला. हे स्तब्ध परिवार झाल्यानंतर हे परिवार बोलत नाही हे लक्षात आलं आणि नारायण बाबांनी नारायण बाबाच्या भाषेत सांगितलं, इथं राचाल तर घर घर लागल, गाव सोडचाल तर सुखी होचाल. संतांच्या शब्दावर विश्वास. लेंडेवार साहेबाचा मुलगा, दोन्ही मुलं सर्व्हिसला लागले, एक लागायच्या तयारीत आहे, एक लागलेला आहे. शेती घेणं काय, त्या मुदखेडमध्ये बंगला घेणं काय, नवे नवे लेंडेवार महाराजांनी प्रवचन करणं काय, ही कृपा कोणाची? संत महात्म्याचं सामर्थ्य. लोह परिसासी न साहे उपमा, अरे सद्गुरु महिमा अगाधची. कुणावर कशी कृपा होईल सांगता येत नाही. या याच मेंढकापूर गावातले माणसं ज्ञानेश्वरी पारायणाचे व्यासपीठ चालक झाले. याच गावातले माणसं जगद्गुरु तुकोबा रायांचं जीवन चरित्र सांगायला लागले. याच गावातली माणसं तिकडं ज्ञानोबा रायाचा पालखी सोहळा सांभाळायला लागले, तिकडं सप्ताह सांभाळायला लागले. याच गावातली पुढारी मंडळी कीर्तन ऐकायला लागलेली आहेत. नाहीतर पुढारी कधी कीर्तनात नसते, पुढारी कधी सप्त्यात नसते, पुढाऱ्याची सप्त्याची कधी भेट होत नाही. त्या पुढाऱ्याला जर आम्ही विचारलं की कसं काय हो तुम्ही कीर्तनाला नाही, ते म्हणते अहो कसं आहे माहित आहे का, आम्हाला गावगाडा चालवावं लागतं आणि काही माळकरी टाळकरी भजनकरी आहेत ना त्यांना तीच नाद असते, मग आम्ही त्यांना बी त्यांच्या मनासारखं करतो, पण ती माणसं कुठे जात नाहीत आम्हाला. करतो म्हणून गादीवर जाऊन झोपणारे पुढारी मला बघायला मिळाले, पण आजचे मेंढकापूर गावातले पुढारी माझी वाट बघत या ठिकाणी बसलेले आहेत. काय भाव आहे, काय श्रद्धा आहे, काय नम्रता आहे. आणि याला वलय म्हणजे संत महात्म्याचा आहे. सन्मार्गाला लागायचं असेल तर संतांच्या विचाराची कास धरली पाहिजे आणि त्या संतांच्या विचाराची कास तुमच्या जवळ आहे. आणि म्हणून आज हे वैभव दिसायला लागलेलं आहे की सगळी माणसं सगळ्या कार्यक्रमाला हजर आहे. हो हो, पुढे आपणा सारखी करती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जाता जाता एक उदाहरण देतो. एक राजा होता, त्या राजाची लाडकी कन्या होती. त्या राजाचा म्हणजे राजा म्हणजे सावकार श्रीमंत, त्या सावकाराचा नियम होता की माझ्या मुलीला जो वर मिळेल तो वर असा पाहिजे की त्या वरानं म्हणजे माझ्या मुलीला कष्ट कोणतं लागलं नाही पाहिजे. साडी त्यानंच धुवायची, स्वयंपाक त्यानंच करायचा, भांडे त्यानंच घासायचे.
चालू सुद्धा द्यायचं नाही. असा जो नवरदेव असेल त्याला मी देईन. एकाचं लग्नच होत नव्हतं, वैतागलं होतं, त्याच्या कानावर बातमी गेली, तो तिथं गेला सावकाराकडे. म्हणजे सगळ्या अटी मला मान्य आहेत, तसं नाही म्हणला तू, स्टाम्प घेऊन ये 500 रुपयाचा. आणला त्यानं 500 रुपयाचा स्टाम्प. बरं, जाताना कसा गेला होता? पूर्वीच्या काळामध्ये माणसं घोड्यावर असायची, घोडं. बरं, कुत्रं आपलं जे आहे ते कुत्रं कसं आहे, मालक जिकडे फिरेल तिकडे फिरतं मालकाच्या मागं मागं. ती घोड्यावर बसून पोरगा निघाला नवरदेव, त्याच्या घरचं कुत्रं त्याच्या संगच. घोडं पळायला लागलं, कुत्रं बी पळायचं. आला, म्हणे मी लग्न करायला तयार आहे. लग्न करायला तयार तसं नाही म्हणे, इथं आती आहे, यादी आहे, नियमावली आहे, वाचली, सगळ्या अटी मान्य आहेत म्हणला. आण स्टाम्प आण. आणला त्यानं स्टाम्प, दे लिहून सगळं, सगळं लिहून दिलं त्यानं. मी चालू देणार नाही, मी कपडे धुणार, साडी धुणार, स्वयंपाक मी करणार, भांडे मी घासू देणार नाही, भांडे बी मीच घासणार, जेवायला बी मीच वाढणार, घास बी मीच खाऊ घालणार. नियमच होता तसं, घास खाऊ घालायचा, तिनं खायचा नाही. सगळ्या अटी मान्य, ठीक आहे. झालं लग्न, दिली पोरगी सावकारानं त्या. मग आता ते जायचं ना, जात असताना चालू देणार नाही म्हणून लिहून दिलेलं होतं, उचललं, ठरल्याप्रमाणे चालू द्यायचं नाही, उचललं, घोड्यावर बसवलं. तिचं काय असेल ते लग्नात मिळालेलं सामान, शालू, अमके तमके कपडे सगळे घोड्यावर लादले. हा घोड्यावर बसला, राम राम केला, निघाला, बायकोला घेऊन निघाला. टक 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 निघाला. 2-3 मैल पुढे गेलं, भूक लागली. भूक लागल्यानंतर एका झाडाखाली पाणी बघितलं, विहिरीला पाणी आहे का नाही. झाड होतं, झाडाखाली जेवावं विचार आला डोक्यात. त्या झाडाखाली घोडं उभा केलं, घोड्यावरलं सगळं काढून ठेवलं सामान. आधी आतरलं ती गोदडं फेदडं काय होतं ती, त्याच्यावर सगळं मांडलं जेवणाचं ते पसारा. घोड्याला वैरण टाकली खायला, गटुडं सगळं सोडलं, बायकोला उचलून असं स्वतः त्या झाडाखाली नेलं, बसवलं, ताट वाढलं, भाकर काढली आणि कुत्र्याला टाकली.
त्या कुत्र्याचं पोट दुखायला लागलेलं होतं पळून पळून. घोड्याबरोबर कुत्रं पळतं वय, घोडं कसं पळल कसं ऐकल, ती लाकायला लागलेलं होतं. आणि ह्यानं सगळं मांडलं असं ताटामध्ये इकडं तिकडं, आणि कुत्र्याला भाकर टाकली आणि त्या कुत्र्याकडं असं बघितलं, कुत्रं लाकायला लागलेलं आहे. त्या कुत्र्याला सांगितलं तुला खा म्हणतोय. तिरक्या नजरेनं बायकोकडं बघितलं, तुला खा म्हणतोय. ते कुत्रं काय खाईना, तुला खा म्हणतोय. त्याचं पोट दुखत होतं, ते लाकत होतं. तिरक्या नजरेनं बायकोकडं बघितलं, तुला खा म्हणतोय. तिची काय हालचाल नाही. घेतला गोटा, जे भिरकावला, जे बुंग करत निघाला गोटा, ते कुत्र्याच्या चाळीत बसलाय. दणक्यात एका ठोक्यात कुत्रं खलास. तिनं जे राग बघितली ती म्हणली अगं माय ग, एका ठोक्यात कुत्र खलास. तिनं खायला मनानं सुरू केलं. तिनं तिरक्या नजरेनं बघितलं, खाली कडबा घोड्याला टाकलेला होता. त्या कडबा खातोय का नाही बघितलं, खाल्ला कडबा घोड्यानं. त्याला पाणी पाजायचं होतं, विहिरीच्या काठाला नेलं, ते पाणी काढलं ठेवलं. त्याला पाणी प्यायचं नव्हतं, त्याच्या पोटात दुखत होतं. तुला पाणी पे म्हणतोय, तुला पाणी पे म्हणतोय. घोड कशाचं पाणी पितय? घेतला एक रट्टान मारलं, भात करून घोड खाली पडलं, ती हिरीतच पडलं. मेलं घोड जाग्यावर. अगं माय ग, असला ह्याचा राग. ती बघितलं की ह्यानं सगळं चिंबू गबाळ गुंडाळलं, डोक्यावर घेतलं, निघाले. चला, आपणा सारखी करती तात्काळ, नाही काळ वेळ तया,
नाही काळ वेळ तया लागी,
नाही काळ वेळ तया.
हे आपण सारिके करीती काळ, नाही काळ वेळ, नाही काळ वेळ तया लागी.
नाही
काही काळ वेळ लागी.
11 वाजत आलेले, जरी एखादं कडवं राहिलं असेल किंवा दोन कडवं राहिले असतील तर पुढच्या कार्यक्रमात गावा तर आपण सोडू, कारण आता थोडीशी तुम्ही जागे झालेले आहात, कारण गेल्या 2-3 वर्षामध्ये मला बोलवलंच नव्हतं.
म्हणायला हो, म्हणायला
पण तुमच्या लक्षात आलं असेल की आपण तिथं गेलं पाहिजे आणि जे तिथलं अन्नक्षेत्र चालवतात तिथले महाराज इथं आले पाहिजेत. मी खरं आलो तर नारायण बाबामुळे तुमच्या प्रेमामुळे आलो. मी काल कुठं होतो? आळंदीमध्ये होतो. आळंदीमध्ये संस्थांमध्ये गेलो.
बाबा पवाडा घ्या एक 10 मिनिट.
कोण ओरडलं?
नाही पवाडा पवाडा 15 मिनिट
हे आधीच सांगायचं ना, सगळं अवसान गेलंय माझं, उगा नावावर चाललंय माझं. आता आता काय पवाडा म्हणणार आहे?
म्हणा म्हणा म्हणा, आमची इच्छा आहे म्हणा.
जय जयकार गावा, गाजवा एकदा. मी म्हणेन जय भवानी, तुम्ही म्हणा.